सार्थ श्रीमद दासबोध दशक चौथा, समास दुसरा, कीर्तन भक्ती. श्रीराम समर्थ. समर्थ म्हणतात, श्रोत्यांनी भगवंताचे भजन कसे करावे असे विचारले होते. ते 9 प्रकारचे आहेत. त्यातील पहिले श्रवण हे सांगितले. आता दुसरे जे कीर्तन आहे ते ऐका. भगवंताच्या सगुण अवतार कथा सांगाव्यात, भगवंताची कीर्ती वाढवावी. आपल्या वाणीने अखंडपणे भगवंताचे गुण यथार्थपणे वर्णित जावे. पुष्कळ पाठांतर करावे. अनेक ग्रंथाचे तात्पर्य मुखोद्गत असावे आणि सातत्याने भगवंताची कथा सांगत जावी. आपल्या स्वानंद सुख स्वार्थासाठी पुन्हा पुन्हा हरिकथा करावी. हरिकथा केल्याशिवाय राहू नये. हरिकथा करताना नित्यपणे नवेपणाचा हव्यास धरावा. त्यासाठी अत्यंत प्रयत्न करावा. हरिकीर्तनाने सारे विश्व भरून टाकावे. हरिकीर्तनाची मनापासून आवड असावी. हरिकथेची आवड चित्तात असावी. सदा सर्व काळ हरिकथेसाठी तत्पर असावे. भगवंताला कीर्तन सेवा फार आवडते. कीर्तनाने वक्ता व श्रोता दोघांनाही समाधान लाभते. या कलियुगामध्ये हरिकथा कीर्तनाने समाजाला उद्धार करून घेण्याचा उपाय सापडतो. भगवंताची नाना प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण ध्याने व अलंकारभूषणाचे कीर्तनात वर्णन करावे. आराध्य देवतेच्या मूर्तीचे ध्यान अंतःकरणात करीतच कथा कीर्तन करावे. भगवंताचे यश, त्यांची कीर्ती, त्यांचा पराक्रम व त्यांचे महात्म्य मोठ्या आवडीने प्रेमाने वर्णन करावे की ज्यामुळे भगवंताच्या भक्तांचा अंतरात्मा संतुष्ट होईल. कथा कीर्तनांना कथानकांची सुसंगती असावी. नामाचा गजर करावा. सर्वांनी हाताने टाळ्या वाजवाव्यात आणि प्रसंगानुरूप थोडक्यात कल्पित अथवा सत्यकथा सांगाव्यात. टाळ, मृदुंग, नित्यसंगीतातील ताना, आरोह अवरोहाच्या सह हरिकथा करावे. पण कीर्तनामध्ये कथेचे अनुसंधान अर्थात पुढचा मागचा संबंध तुटू देऊ नये. कथा कीर्तन करताना करुणरसाचा प्रवाह वाहील अशी धडाडून कथा करावी आणि श्रोत्यांचे कान आनंदाने भरून टाकावे. कथा करताना अष्टसात्विक भाव अर्थात शरीर कंप पावणे, शरीरावर शहारे येणे, आवेश उत्पन्न होणे, डोळ्यातून प्रेमाश्रू वाहणे, त्यासह गायन करणे इत्यादी अनावर होऊन देवापुढे लोटांगण घालून नमस्कार करावा. कथाप्रसंग वर्णन करताना पदे, दोहे, श्लोक, प्रबंध, गद्यप्रबंध, अनेक प्रकारच्या थाटी, अनेक प्रकारच्या छंदरचना, वीररसाचे पोवाडे आणि प्रसंगानुरूप हास्यविनोदही करावा. कथेमध्ये शृंगाररसासह सर्वत्र नवरस असावेत. चमत्कारपूर्ण गद्य आणि पद्यात्मक भाषण आणि प्रसंगानुरूप असणारी व शास्त्राचा आधार असणारी अनेक प्रकारची वचने कथा कीर्तनात सांगावीत. भक्ती, ज्ञान, वैराग्य यांची लक्षणे कोणती, नीती, न्याय व स्वधर्माचे रक्षण कसे करावे, साधनमार्ग कसा असतो आणि अध्यात्माचे निरूपण अगदी प्रांजळपणे करावे. प्रसंग पाहून कथा कीर्तनाचा विषय निवडावा. सगुण प्रसंगी सगुण चरित्राचे कीर्तन वर्णन करावी. निर्गुणाचा प्रसंग असेल तर शुद्ध परमात्म स्वरूप सांगावे. श्रोत्यांच्या मनातील पूर्वदक्ष अर्थात शंका काढून सिद्धांताचे स्पष्ट निरूपण करावे. नेमस्तपणे व्यवस्थितपणे बोलावे. अव्यवस्थित भाषण शक्यतो करू नये. वेदाचे पारायण अभ्यास करावे. लोकांना पुराणे समजावून सांगावीत. माया व ब्रह्म यांचे स्वरूप सर्व अंगांनी स्पष्ट करून सांगावे. ब्राह्मण धर्माचे आदरपूर्वक रक्षण करावे. भगवंताची उपासना व भक्तिभजनाचे रक्षण करावे. आपली गुरुपरंपरा निश्चयपूर्वक टिकवून ठेवावी, टळू देऊ नये. वैराग्याचे रक्षण करावे. आत्मज्ञानाच्या लक्षणाचा अभ्यास करून रक्षण करावे. जो अत्यंत दक्ष अर्थात सावध आणि विवेकी चतुर असतो तो हे सर्व सांभाळतो. कीर्तन ऐकून श्रोत्यांच्या मनात संदेह, शंका उत्पन्न होईल, त्याचे खरे समाधान नाहीसे होईल. नीती न्याय व साधन सुटेल असे काहीसुद्धा कीर्तनात बोलू नये. भगवंताच्या सगुण कथा गायन याचे नाव कीर्तन. अद्वैताचे विवेचन प्रतिपादन याला निरूपण म्हणतात. म्हणून सगुण भक्तीचे संरक्षण करून निर्गुणाचे प्रतिपादन करावे. असो, वक्तृत्वाचा अधिकार आचार विचार व्यासंग व उच्चाराने क्षुल्लक लोकांना नसतो, हे सत्यवचन आहे. खरोखर असा वक्ता हा अनुभव व आचार संपन्न असा असला पाहिजे. असा तो वक्ता सर्व बाजू सांभाळून अशा प्रकारे ज्ञान सांगेल की ज्यामुळे वेदाज्ञेचा भंग न होता सर्व मनुष्य मात्रांना सन्मार्गाला लावेल. समर्थ म्हणतात, हे सर्व राहू द्या, भगवंताचे गुणानुवाद वर्णन, भजन, कीर्तन करावे. भक्तीचा हा दुसरा प्रकार होय.
कीर्तनाने मोठमोठे दोष जातात. कीर्तनाने उत्तम गती मिळते आणि भगवंताची प्राप्ती होते, यात संशय नाही. कीर्तनाने वाणी पवित्र होते. कीर्तनाने मनुष्य सत्पात्री होतो, त्याची पात्रता वाढते आणि हरिकथेने सर्व प्राणीमात्र शीलवान, चारित्र्य संपन्न होतात. कीर्तनाने एकाग्रता साधते, आत्मबुद्धीचा निश्चय सापडतो आणि श्रोता व वक्त्याच्या मनातील सारे संशय नाहीसे होतात. ब्रह्मदेवाचे पुत्र महर्षी नारद हे सदा सर्व काळ हरिकीर्तन करतात, त्यामुळेच सर्व लोक नारायण म्हणतात. म्हणून कीर्तन भक्तीचा महिमा अगाध आहे. कीर्तनाने परमात्मा संतुष्ट होतो. भगवंताच्या कीर्तनात सकल तीर्थे आणि जगत आत्मा ईश्वर प्रत्यक्ष वास करतो. समास दुसरा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.